दुपारच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज दुपार झाली होती. मी 12 वाजता भांडे वगैरे सकाळची घासून घेतली. सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला, त्याचे भांडे वगैरे स्वच्छ करून घेतले. त्यानंतर मला आज रेसिपी वगैरे करायची होती. छानपैकी वटा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर हे आहे वाताचं तेल. मला वात असल्यामुळे हे तेल आणलं आहे माझ्यासाठी. चांगलं असतं म्हणा वात झाल्यास जिथं दुखायला तिथं चोळायचं, गरम पाण्याने सकाळी आंघोळीच्या आधी लावायचं, म्हणजे छान वाटतं. ठणक ठणक जरा बरी होती. त्यानंतर मी पाच डाळीचं वरण वगैरे करायचं होतं मला. मग चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. हे पाच डाळीचं वरण आहे समजायचं. मी चारच डाळीची केली आज. ह्याच्यात उडदाची डाळ नाही वापरली. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ, मुगाची, तुरीची आणि मसुराच्या डाळीचं छानपैकी वरण करून घेतलं. हे करत आहे मी बाफळ्यासाठी. मी असंच करते कारण की खूप छान लागतं हे वरण. नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा तुमचं वरण हे कसं झालं होतं बाफळ्यासाठी. बाफळ्या म्हणजे भट्ट्या, कुणी बाफळ्या, कुणा दाल बाटी, कुणी काहीतरी म्हणतं. आमच्या इकडे बाफळ्या म्हणतात. तेजपत्ता वगैरे टाकला, थोडी हळद वापरली त्याच्यामध्ये. घरची डाळ असल्यामुळे थोडं पांढरं दिसते म्हणून हळद जास्त वापरली मी. कुकरचं टोपण लावून घेतलं. त्यानंतर वाफळ्यासाठी मी इथं हे घेतलं होतं गव्हाचं पीठ आणि रवा, ओवा थोडासा हातात हे करून व्यवस्थित मिक्स करून घेतला. खायचा सोडा, मीठ आणि छानपैकी कणिक मळून घेतली. थोडी घट्टसर मळली तरी चालते आणि खूप छान लागतात. नक्कीच एकदा करून पहा. हे वरण, पाच डाळीचं वरण खूप सुंदर लागतं ह्या वाफळ्यासोबत. मी हेच करत असते, साधा वरण आपलं करत नाही. त्यानंतर छानपैकी गोळे करून घेतले, गोल गोल वाफवून घेतले. वरणाला फोडणी द्यायची होती. मग ह्याच्या मी ह्या पाच डाळीचं वरण एकदा ट्राय करून पाहिलं होतं, कसं होतं आहे बघू म्हणलं. विटॅमिन कमी असल्यामुळे एकदा आपण हे ट्राय करून पाहू म्हणलं. असं तर काही खात नाहीत आपण. मग मी त्याच्यामुळे एकदा करून पाहिलं, पण खूप सुंदर लागलं. मी ह्याच्यामध्ये टमाटर, कांदा, अद्रक, लसण, थोडासा अंबारी मसाला, लाल तिखट आणि पावभाजी मसाला आणि आपला पनीर मसाला वापरला आहे. छानपैकी मिक्स करून घेतलं.
छान लागतं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर वगैरे टाकली. नक्की ट्राय करून पहा. वाफळ्या आपल्या वाफळल्या होत्या. असं भळा मध्ये का नाही अशा कसं काय म्हणतात त्याला, सांदी वगैरे अशा बारीक बारीक हे दिसतं, त्यावेळेस समजायचं. ते बघा कसं शिजल्यानंतर कसं दिसतं, छिद्र छिद्र बारीक बारीक तसं होतं. नंतर छानपैकी तळून घेतल्या मी. खूप छान लागतात. आज माझा हे पदार्थ होता. माझा दिवस रविवार पूर्ण ह्याच्यामध्येच गेला. सकाळचा नाश्ता, आत्ताचं. मग ह्यांना मला घरी खूप आवडतात, शौर्यला पण खूप आवडतात. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, आपला दिवस का जाईना पण करूया. छान तळून वगैरे घेतला, खूप छान लागतात. पुन्हा क्लीन वगैरे करून घेतला वटा. बाय.